खासदार नवनीत राणा यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत पोलीस आयुक्त रेड्डी, वनविभागाचे डी एफ ओ, मनपा शहर अभियंता खान, पवार, फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनचे निरीक्षक जाधव यांच्यासह शहरातील विविध सामाजिक संघटना, शासकीय अधिकारी, कर्मचारी, युवा स्वाभिमान पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच महिला, पुरुष नागरिक मोठ्या संख्येने वडाळी तलाव येथे स्वयंस्फूर्तीने एकत्र आले. हाताला हात, हातात घमिले फावडे घेऊन साथी हात बढानाचा नारा देत या सर्व पर्यावरणप्रेमी शिलेदारांनी श्रमदान करून तलावातील गाळ उपसला. मानवी शृंखला करून सदर गाळ ट्रकमध्ये भरण्यात आला. खासदार नवनीत राणा यांनी डोक्यावर टोपले घेऊन हा गाळ ट्रकपर्यंत पोहोचविला. स्वतः खासदार आपल्यासोबत राबत असल्याचे पाहून श्रमदान करणाऱ्यांना श्रमदान करणाऱ्यांना आणखीनच जोश आला व जवळपास आठ ट्रक गाळ यावेळी काढण्यात आला. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना खासदार नवनीत राणा म्हणाले की, जल है तो जीवन है, जल है तो कल है. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना खासदार नवनीत राणा यांनी जल है तो कल है चा नारा देत जलसंवर्धन ही काळाची गरज असून शहरवासियांना पर्यटन मनोरंजनासाठी उत्कृष्ट सोय व्हावी म्हणून आपण अमृत दोन योजनेचा पाठपुरावा करून वडाळी तलाव खोलीकरण, गाळ काढणे व सौंदर्यीकरण करणे यासाठी बावीस कोटींचा निधी खेचून आणल्याचे सांगितले. शहरातील नैसर्गिक जलाशय जिवंत राहावी, यातील बुजलेली झरे पुनर्जीवित व्हावी व पाण्याची पातळी उंच व्हावी यासाठी आपण जनजागृती करीत असून आजचे श्रमदान हे नागरिकांना पाण्याचे महत्त्व पटवून देण्यासाठी असल्याचे सांगितले. या बावीस कोटीच्या निधीतून हा तलाव विस्तीर्ण होईल. जुने वडाळीत गार्डन नवे रूप धारण करेल. या ठिकाणी बोटिंग, साहसी क्रीडा प्रकार, वनपर्यटन, लहान मुलांची अत्याधुनिक खेळणी, ज्येष्ठ नागरिक व महिलांसाठी विशेष व्यायाम साहित्य, जॉगिंग ट्रॅक, म्युझिकल कारंजे, वनभोजन व्यवस्था आदी सर्व सुविधा उपलब्ध होणार असून वडाळी तलाव उद्यान हे विदर्भातील सर्वोत्तम पर्यटन म्हणून ओळखले जाईल असा विश्वास यावेळी व्यक्त केला. यावेळी खासदार नवनीत राणा यांच्या समवेत सुनील राणा, जिल्हाध्यक्ष जितू दुधाने, आशिष गावंडे, उमेश ढोणे, प्रवीण सावळे, चंदू जावरे, शैलेश कस्तुरे, सचिन भेंडे, वाळू इंगोले यांच्यासह अनेक युवा स्वाभिमानचे कार्यकर्ते, सामाजिक दायित्व व पर्यावरणप्रेमी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.